सई टिफिनमध्ये रोज चपाती भाजी नेते, त्याच्यामध्ये तिचे नखरे नसतात, पण त्याच्यासोबतचा जो छोटा डब्बा आहे ना त्याच्यामध्ये तिला तिच्याच आवडीचे पदार्थ लागतात. आणि आता मध्यंतरी मी खाऱ्या शंकरपाळ्या केलत्या, त्या संपलेल्या आहेत. आता तिला काय खाऊ करावा असं माझ्या डोक्यात चाललं होतं, तर एक छान अशी बर्फी माझ्या डोक्यात आलेली आहे. अतिशय पौष्टिक गव्हाच्या पिठाचा वापर करून ही आपण बर्फी करणार आहोत. आणि जर तुम्ही करायचं म्हटलात ना तर अगदी घरगुती साहित्य, बाहेरून काहीच विकत आणायचं नाहीये, तरी सुद्धा खूप जास्त चविष्ट आणि पौष्टिक असा हा पदार्थ तयार होतो. चला तर मग ही बर्फी करायला घेऊया. सगळ्यात पहिली स्टेप, इथं आपण गॅस चालू केलेला आहे आणि आपल्याला घ्यायचं आहे अर्ध वाटी अशा पद्धतीनं खिसून घेतलेलं खोबरं. हे खोबरं आहे ना आपल्याला खूप जास्त डार्क करायचं नाहीये, हलका असा ह्याला तांबूस रंग येऊ द्यायचा आणि एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं. टोटल रेसिपीसाठी आपण एक कप तूप घेतलेलं आहे, थोडंसं तूप टाकून घेऊयात. पाव कप डिंक घेतलेला आहे आणि डिंक घेताना इथं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचे असे छोटे छोटे तुकडे घेतलेले. आता ऑर्डरसाठी पण ज्यावेळेस आम्ही लाडू तयार करतो ना त्यावेळेस हाच डिंक वापरला जातो, कारण की काय होतं, मोठा डिंक जर आपण घेतला ना तर तो आतनं कच्चा राहतो आणि आपण म्हटलं की नाही तो फोडून तळूयात, फोडून तळायचं म्हटलं की थोडासा भुगा होतो खाली आणि जो भुगा आहे तो आपण व्यवस्थित तळू शकत नाही. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीचा साधारण साबुदाणा एवढा आपण याला डिंक म्हणू शकतो, तो घेतलेला आहे. तूप हलका असं गरम झालेलं आहे, डिंक असा पसरून टाकून घ्यायचा. आणि कोणतीही रेसिपी करत असताना डिंकाची डिंक एकदम लो फ्लेमवरती तळून घ्यायचा. डिंक तळला गेलेला आहे, काढून घ्यायचा. आता कढईमध्ये आपलं एवढं तूप शिल्लक राहिलेलं आहे आणि आता याच्यामध्येच आपण काय करणार आहोत, इथं एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे सगळं टाकून घ्यायचंय. आणि आता गॅसचा फ्लेम संपूर्ण प्रोसेसमध्ये एकदम लोच ठेवायचा आहे आपल्याला, सुरुवातीपासून शेवटपर्यंत. एकदम छान खमंग असं हे पीठ भाजून घ्यायचंय. इथे आपलं गव्हाचं पीठ भाजतंय, तर गॅसचा फ्लेम लो आहे. आणि आता आपल्याला काय करायचंय, एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय, त्याच्यामध्ये पाव कप बदाम, पाव कप काजू मिक्सरला फिरवून पावडर करून घ्यायची. आता आपण काय करतोय, ही जी पावडर तयार केली ना ती एका सेपरेट वाटीमध्ये काढून घेते आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण डिंक फिरवून घेणार आहोत. पीठ तुम्ही बघू शकता अगदी हलका असा याचा रंग बदललेला आहे, पण आपल्याला जसं की मी मगाशी म्हटलं खूप छान आणि खमंग असं हे पीठ भाजून घ्यायचंय. तर त्याच्यासाठी आता परत एकदा थोडंसं तूप टाकून घ्यायचंय. गव्हाचं पीठ भाजण्यासाठी थोड्याशा जास्त तुपाची आवश्यकता असते. फक्त फरक एवढाच आहे की एकदम सगळं तूप टाकण्याच्या ऐवजी आपण थोडं थोडं करून टाकत आहोत.
पाच ते सात मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही याचा रंग बघू शकता, छान डार्क असा याचा मी रंग केलेला आहे. आणि आपल्या या कपातलं तूप देखील बघू शकता. मध्यंतरी मी एक दोन वेळा साधारण दोन दोन चमचे तूप टाकलेलं होतं. आता आणखीन एकदा अंदाजे एक चमचा आपण तूप टाकून घेऊयात. आता याच्यात काय करायचंय, आपली जी ड्रायफ्रूटची पूड होती ना ती टाकून घेऊ. व्यवस्थित असं हे सगळं हलवून घ्यायचंय. बर्फी सेट करायला ठेवण्यापूर्वी याच्यामध्ये आपण ऑडीचा Oddy Uniwraps हा पेपर वापरणार आहे, जेणेकरून आपली जी बर्फी आहे ना ती खाली चिटकणार नाही. अशा पद्धतीने मी लावून घेतलेला आहे. हे जे खोबरं आपण भाजून ठेवलेलं होतं ना ते कडक झालेले, छान मस्त कुरकुरीत झालेले, तर अगदी हलकं फुलकं असं हे क्रश करून टाकायचं. पदार्थ ऍड केला की लगेच एक चमचा तूप. खोबरं आपण सुरुवातीलाच भाजलेलं होतं तर त्याच्यामुळे अगदी एखाद मिनिटभर किंवा त्याच्यापेक्षाही कमी ते हलवून घ्यायचं. आणि आता हा जो आपण डिंक मिक्सरला फिरवून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे कोणते ड्रायफ्रुट्स आवडतात ना ते टाकू शकता, काहीच हरकत नाही. छान अशी चव येते, पण आपली ही जी वडी आहे ना अतिशय पौष्टिक अशी तयार होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त याच्या भाजण्याकडे लक्ष द्यायचं, बाकी तुमची वडी जी आहे ना ती सेम जर ही प्रोसेस फॉलो केली ना अतिशय उत्कृष्ट अशी तयार होते. आता आपलं मिश्रण फायनली अशा पद्धतीचं झालेलं आहे. सगळ्या गोष्टी ऍड करून झालेल्या आहेत. काय राहिलंय तर ती म्हणजे याची गोडी. आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. अशा पद्धतीने एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे, टाकून घेऊयात. एक कप गूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं ही आहे सुंठ पावडर, त्याचबरोबर विलायचीची पावडर हलवून घ्यायचा. गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे आपल्याला. कढई गरम आहे आणि जे पदार्थ आहेत ते सगळे देखील गरम आहेत, तर त्याच्यामुळे गूळ पटकन वितळतो. आता मी गॅस बंद करते. आपलं मिश्रण हे अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. आता आपण ट्रेमध्ये काढून घेऊया. हे अशा पद्धतीने आपल्याला पसरवून घ्यायचं आणि व्यवस्थित सेट करायचं आहे. अशा पद्धतीचं माझ्याकडे एक कटर आहे, तर याला मी थोडंसं तूप लावून घेते आणि आपण याच्या अशा वड्या पाडून घेऊ. मिश्रण आपलं गरम आहे तोपर्यंतच आपण याच्या वड्या कट करतोय. आता ह्या वड्या तर आपण कट करून घेतलेल्या आहेत, पण आता लगेचच उचलायची गडबड करायची नाही. एक पंधरा ते वीस मिनिट फॅन खाली तुम्ही या पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आणि नंतरच मग आपण त्या उचलून पाहणार आहोत. तर ही बघा आपली वडी आणि इथं हा काय म्हणतात डल्ला मारायला सई आलेली आहे.
सईला आज मी न खायला सांगितलेलंच नाहीये, न खायला सांगताच खाल्ली सई.
<laughs>
कशी वाटली?
छान.
आवडली?
हो.
टिफिनला नेणार?
हो.
तर इथं बघा अगदी छान सुरेख अशा पद्धतीच्या आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि काय माहितीये का, सुरेख वड्या दिसण्यापेक्षा सुद्धा ह्या चवीला चांगल्या, त्याच्यामुळे इकडं सई ती वडी संपवायला लागलेली आहे. आणि सईला आवडली म्हटल्यानंतर तुमच्या मुलांना सुद्धा नक्कीच आवडणार आहे. तर अतिशय साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. ही वडी घरी एकदा नक्की ट्राय करा, तुमच्या मुलाला खायला द्या आणि त्याचं काय रिॲक्शन आहे हे मला सांगा.